नमस्कार मंडळी, DeepJyoti उवाचमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी निघाले भल्या सकाळीच संगमनेरकडे आणि तुम्हालाही माझ्याबरोबर यायचंय बरं का. चला तर मग सोबत निघूयात.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे 7 वाजले आहेत आणि मी तुम्हाला भेटायला आली आहे तुमची मैत्रीण Deepa Dangat. तर मंडळी, आज प्रवास चालू झाला आहे संगमनेरकडे आणि रस्त्यात ऑन the way आज आता आम्ही थांबलोय. बघा, तुम्हाला कदाचित दिसत असेल, हॉटेल आकाश म्हणून फेमस हॉटेल आहे, तिथे मिसळ खायला थांबलोय आणि आता मिसळ खाऊन झाल्यानंतर पुढचा प्रवास चालू करणार आहे. आणि संगमनेरकडे आजचा दौरा आहे तो एका विशेष गोष्टीसाठी, एका विशेष ठिकाणी मी भेट द्यायला चालली आहे आणि तेथे आपण एका विशेष व्यक्तीलाही भेटणार आहोत. आता लगेच मी तुम्हाला नाही सांगणार आहे की कोणाला भेटणार आहे, परंतु बघत राहा व्हिडिओ, कारण पुढे जाऊन खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळणार आहे आणि कदाचित ती माहिती अगदी लहान मुलापासून ते अगदी वयोवृद्ध बुजुर्ग लोकांपर्यंत सगळ्यांना खूप महत्त्वाची आणि उपयोगी ठरणार आहे. तेव्हा व्हिडिओ बघत राहा, माझ्यासोबत प्रवास करत राहा. आता बघू शकतो सकाळ सकाळचं खूप सुंदर वातावरण आहे. हा पुणे नाशिक हायवे आणि आम्ही आता इथे खेडच्या घाटाच्या वरती असलेल्या आकाश हॉटेलजवळ थांबलोय. पटकन नाश्ता करतो, थोडीशी मिसळ खातो. हा खरं तर माझ्या गावचा रस्ता आहे आणि त्यामुळं ह्या रस्त्याला लागलो की आपसुकच त्या हवेबद्दल, तिथल्या रस्त्यांबद्दल, त्या गावांबद्दल प्रेम निर्माण होतं. खूप भारी वाटतं. खूप दिवसांनी चालली आहे, त्यामुळं मी खूप खुश आहे, एक्सायटेड आहे. तर चला बघूयात संगमनेरकडे जाऊन आज आपण कोणाला भेटणार आहे.
तर बघा, आपण संगमनेरमध्ये आपल्या आजच्या व्हिजिट द्यायचं जे ठिकाण आहे तिथे पोचलेलो आहोत.
पाहत राहा.
आजचं ठिकाण म्हणजे कानवडे Aushadhi vanaspati व आरोग्य पर्यटन केंद्र आणि आपण श्री satish kanawade यांच्या घराजवळ पोहोचलो आहे, जे संगमनेर तालुक्यात सावरचोळ हे गाव आहे, त्या गावात सर राहतात. आणि बघा त्यांचं घर दिसतंय, आपण पोहोचलोय आणि आज आपण त्यांच्या आयुर्वेदिक फार्मला भेट देणार आहोत. त्यांच्या घराच्या बाहेरचा थोडासा परिसर तुम्हाला दाखवते. त्यांच्या बागेत आज आपण जाणार आहे. ही जी सुंदर बाग दिसतीये ही कानवडे सरांची आयुर्वेदिक त्यांचं फार्म आहे. सरांच्या जवळजवळ 5 एकर क्षेत्रामध्ये सरांनी अत्यंत दुर्मिळ अशा आयुर्वेदिक वनस्पतींची लागवड केली आहे आणि काही वर्षांपासून ते या वनस्पतींचं जतन करतायत. तुम्ही पाहू शकता आजूबाजूला या वनस्पती, प्रत्येक वनस्पतीजवळ त्याची माहिती तुम्हाला दिसेल.
सरांची एक सीड बँक आहे, तुम्हाला दाखवणारच आहे मी सगळ्या या बियाणांची माहिती देणार आहे.
तर मंडळी, संगमनेरमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आज आपल्यासोबत आहेत satish kanawade सर आणि सध्या मी त्यांच्या शेतातच उभी आहे. त्यांनी त्यांच्या शेत जमिनीमध्ये खूप सारी दुर्मिळ अशी आयुर्वेदिक झाडांची लागवड केलेली आहे आणि बऱ्याच वर्षापासून त्या झाडांचं ते संगोपनही करतायत. तर त्यांच्याच या आयुर्वेदिक फार्मबद्दल जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. तर कानवडे सर, मला सांगा.
नमस्कार,
नमस्कार, तुमचं पहिल्यांदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत सर.
धन्यवाद.
तुम्ही वेळ काढला ही खूप मोठी गोष्ट आहे. पण पहिला प्रश्न मनात येतो सर, तो असा की आज ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये, शेतामध्ये लोक अनेक वेगवेगळे प्रयोग करतात, पण हे आयुर्वेदिक फार्मिंगचा विचार तुमच्या मनामध्ये कसा आला सर?
खरं तर मी शाळेमध्ये शिक्षण घेत असल्यापासून माझ्या मनामध्ये एक आयुर्वेदाविषयी आवड तयार होती आणि मग जेव्हा मी शेती करायला लागलो तेव्हा माझे जे काही पारंपरिक शेती होती ती मी करतच होतो, पण त्याचबरोबर मी वनस्पतींची लागवड करायला सुरुवात केली आणि गेल्या 15 वर्षापासून हे माझं काम कंटिन्युअस या ठिकाणी चालू आहे. जवळपास 500 प्रकारच्या Ayurvedic vanaspati, त्यामध्ये काही जंगली वनस्पती पण आहेत आणि 6000 झाडांची लागवड 4.5 एकर क्षेत्रावर आज या ठिकाणी मी केलेली आहे आणि अजूनही फार मोठं काम यामध्ये मला करायचं आहे.
बापरे, तर 4.5 एकर शेत जमीन तुम्ही यासाठी वापरली, तुमची शेत जमीन.
येस,
अच्छा, आणि तुम्ही काय म्हणा, हजारो म्हणजे हजारो झाडं या क्षेत्रामध्ये आहेत आणि सगळी औषधी झाडं आहेत.
हो हो.
सर, गेली 15 वर्ष तुम्ही म्हणाला या क्षेत्रात काम करताय, तर तुमचा कसा अनुभव आहे सर? 15 वर्षापूर्वी परिस्थिती काय होती आणि आज तुम्ही कुठे बघताय स्वतःला?
मी जेव्हा लागवड करायला सुरुवात केली तेव्हा बऱ्याच लोकांना मोठं आश्चर्य वाटलं की बागायत जमीन आहे माझी, सर्व आजूबाजूला सर्व शेती बागायत आहे आणि अशा बागायत शेतामध्ये ह्या मी वनस्पतींची झाडं लावतोय की ज्यापासून काही उत्पन्न मिळणार नाही. थोडंसं लोकांना वेगळे पण वाटायचं, काहींना वाटायचं काय चाललं हे थोडं चुकीचं चाललं असं पण वाटायचं, पण मी त्याचा कुठलाही विचार केला नाही.
अगदी.
माझी आवड आणि मला एक माहीत होतं की भविष्यामध्ये 15-20 वर्षांनी Ayurved ही जगाची गरज असू शकते असं कुठंतरी मला अंतर्मनामध्ये वाटत होतं आणि माझ्या अंतर्मनावर विश्वास ठेवून मी माझं काम अविरतपणे या ठिकाणी करत राहिलो. आपण हे कलेक्शन करताना फार अडचणी आल्या, कारण एका एका वनस्पती मिळवण्यासाठी कधी कधी मला 200-200 किलोमीटर जावं लागलं, परंतु मी ते केलं.
अरे बापरे.
आणि बऱ्याच वेळा वनस्पती मी जेव्हा आणल्या तर त्या वनस्पती आणत असताना त्यांना हे वातावरण सूट झालं नाही किंवा टेम्परेचर असेल त्या त्या मरून गेल्या. पण परत मी त्या ठिकाणी ते कलेक्शन करत गेलो, लावत गेलो, त्या जमिनी परत वनस्पती त्या जगल्या नाही, परत आणल्या, परत लावल्या. ही माझी प्रक्रिया आजही चालू आहे आणि भविष्यामध्ये अनेक वर्ष मला वाटतं ही प्रक्रिया चालणार आहे. परंतु थोडंसं आपण जेव्हा एखादी गोष्ट नवीन करायला लागतो तेव्हा आपण अनेक यामध्ये काम करणाऱ्या तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन घेत असतो. त्या या ठिकाणी सुद्धा मी अनेक तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन घेऊन हे काम या ठिकाणी मी करत आहे. भविष्यामध्ये माझं असं प्लॅनिंग आपण पाहिलं, कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं की आज जग एवढं म्हणजे पुढारलेलं झाले की आपण चंद्रावर गेलो, आपण अनेक टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेल्या आहेत, परंतु आजही आपलं दुर्दैव आहे की कोरोनावरचं औषध आजही जगाला मिळालेलं नाही.
हो, अगदीच.
मग त्या काळामध्ये एक गोष्ट निश्चित झाली की ही जी आपली Ayurvedic vanaspati आहे याची काढे लोकांनी करून पिले. मग गुळवेलचा काढा असेल, अडुळशाचा काढा असेल, इथं सिम्पल गोष्ट लोकांनी केल्या.
हो हो, अगदीच.
आणि मला असं वाटतं हॉस्पिटलमध्ये जेवढी लोकं ॲडमिट झाली आणि जी घरी राहिली यांचा जर रेशो जर आपण तपासला तर आपल्या एक लक्षात येईल, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जास्त डेट झाली आणि ज्यांनी आपले घरगुती इलाज केले ते थोडं रिकवर लवकर झालेत. म्हणून मला वाटतं आयुर्वेदाचं फार महत्त्व जगामध्ये निर्माण होणार आहे आणि त्याचं स्रोत जो आहे किंवा त्याचं जे महत्त्वाचं अंग जे आहे ते भारत असणार आहे.
म्हणजे ही एक गोष्ट तर अगदीच खरी सांगितली सरांनी की कोरोना काळामध्ये, कोरोना पेंडेमिकमध्ये आयुर्वेदाकडं लोकांचा कल हा झुकलेला दिसतो आपल्याला. अगदी प्रत्येक घराघरात काढा उकळून पिला जात होता आणि जसं सर सांगतायत की आयुर्वेदाचा ज्यांनी आधार घेतला ती लोकं खरंच या पेंडेमिकमधून तरलेली आहेत, परत सुखरूपपणे आपापल्या घरी आली आहेत. पण एक गोष्ट सर मला खरंच खूप कौतुकाची वाटते की आज लोकांना आयुर्वेदाचं महत्त्व कळतंय, पण सरांना ते 15 वर्षापूर्वीच कळालं होतं आणि त्या वेळेला त्यांचं जे ध्येय होतं त्यावरती ते अगदी अटळ राहिले, ते अजिबात त्याच्यावरून विचलित नाही झाले. कारण 15 वर्षापूर्वी सुरू केलेलं हे काम आहे आणि आज आपण आजूबाजूला पाहू शकता की त्यांनी जवळजवळ 4.5 ते 5 एकरामध्ये अत्यंत दुर्मिळ वनस्पतींचं इथे जतन केलेलं दिसतं. ज्या वनस्पती तुम्हाला महाराष्ट्रात इतरत्र कुठेही बघायला मिळणार नाहीत अशाही वनस्पती सरांनी इथे लावल्या आहेत, त्या जगवल्या आहेत आणि अतिशय काळजीपूर्वक ते त्यांचं संगोपन करतायत. तर हे खरंच सर खूप तुमचं योगदान आहे या आयुर्वेदामध्ये. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक म्हणजे सांगू इच्छिते की जरूर या फार्मवरती या. आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे सावरचोळ नावाचं, जिकडे सरांची शेती आहे आणि त्यातलं जवळजवळ 5 एकर क्षेत्र त्यांनी या गोष्टीसाठी गुंतवले.
सावरतो.
खूप मोठं धाडस सरांनी त्या काळात केलं. आणि जसं सर सांगतायत की काही आपण एखादी गोष्ट जेव्हा चालू करतो करायला, आपल्याला त्यापासून अडवणारे, थांबवणारे बरेच लोक मिळतात, परंतु जर आपलं ध्येय निश्चित असेल तर त्याच्यापासून आपल्याला कोणी डायव्हर्ट करू शकत नाही. आणि ह्याचं अतिशय उत्तम आणि आपल्यासमोर एक जिवंत उदाहरण आहे कानवडे सर, ज्यांनी अजिबातही या ध्येयापासून आपलं हे केलं नाही आणि आज त्यांच्या या कष्टाचं चीज झालेलं दिसतंय मंडळी. आणि इथे या वनस्पतींचा अभ्यास करण्यासाठी किंवा संशोधन वगैरे करण्याची इच्छा असेल तर आपण येऊ शकतो. औषधी वनस्पतींसोबतच आरोग्य पर्यटन केंद्रही सरांनी सुरू केलेलं आहे, तर एकदा अवश्य भेट द्या. पण सर शेवटी जाता जाता एक विचारावंसं वाटेल, आता आयुर्वेदाबद्दलची तुमची दृष्टी आमच्या लक्षात आलीच आहे, पण तुम्ही आजही म्हणजे अजून एक 10 वर्षानंतर स्वतःला कुठे बघता सर? म्हणजे काय तुमचं उद्दिष्ट आहे, लॉंग टर्म गोल आपण म्हणू शकतो की काय तुमच्या मनात अजून पुढच्या संकल्पना आहेत?
10 वर्षांनी कुठे असेल मला माहीत नाही, पण एक निश्चित आहे, पुढची अनेक वर्षे मला आयुर्वेदामध्ये काम करायचं आहे आणि माझं टार्गेट आहे की आयुर्वेदिक वनस्पतींच्या माध्यमातून माणसाला जी काही आजार होतात त्या सर्व आजारावर आपण औषधं निर्माण करू, यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे की जी औषधं ही लोकांना स्वस्तामध्ये मिळतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठलंही ॲलोपॅथिकचं औषध घेतलं तर ते तुमचा रोग बरा करतो, एक रोग बरा करतो, तुमच्या शरीराला 4 आजार तो निर्माण करतो.
सरांची अगदीच
आणि आयुर्वेदामध्ये तुम्ही जर औषध घेतलं त्याचे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही, त्याचे साईड बेनिफिट आहेत.
<laughs> अगदीच अगदीच साईड बेनिफिट्स आहेत. आणि सर, तुमच्याकडे या आता एवढ्या वनस्पतींचं तुम्ही जतन केलंय, त्याचं बियाणं वगैरे आम्हाला उपलब्ध होऊ शकतं का सर?
माझ्याकडे देशी बियाण्याची बीज बँक आहे, त्यामध्ये आपले जे भाजीपाल्याची बियाणं आहेत, धान्याची बियाणं आहेत, कडधान्याची बियाणं आहेत आणि या शेतामध्ये जे काही आपल्या Ayurvedic vanaspati आहे त्या वनस्पतींना जी काही बियाणं आलेली आहेत ती बियाणं मी जतन करून ठेवलेली आहेत आणि ते जे बियाणं जे उपलब्ध आहे ते आपल्याला या ठिकाणी घेण्यासाठी उपलब्ध आहे.
अच्छा, म्हणजे सरांकडे बियाणं सुद्धा आपल्याला अवेलेबल होईल. आणि मला वाटतं शेतकऱ्यांसाठी हा खूप मोलाचा संदेश असू शकतो की आयुर्वेदिक फार्मिंगकडे यायला किंवा त्याच्याकडे एका वेगळ्या दृष्टीने बघायला काही हरकत नाहीये. आणि ध्येय जर आपलं अटळ असेल तर आपण ते अचीव करूच शकतो. सर, आयुर्वेदामध्ये तर आपला गाढा अभ्यास आहेच, पण जाता जाता आमच्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल सर?
निश्चितपणे आपण पाहिलं की पूर्वीच्या काळामध्ये लोक हे वृद्धापकाळाने त्यांचा मृत्यू व्हायचा, काहीतरी ॲक्सिडेंट झाला वगैरे हे प्रकार 5% होते, म्हणजे 95% लोक हे वृद्धापकाळामुळे जायचे. आज आपण पाहतोय आजची परिस्थिती आहे की जवळपास 70% लोक ही तुम्हाला काही ना काही आजार, मग डायबिटीज असेल, हार्ट अटॅक असेल, कॅन्सर असेल, इतर आजारांनी जातात.
हो ना,
म्हणजे वृद्धापकाळानं जाण्याचं प्रमाण हे कमी होत चाललं आहे.
खूप कमी झालंय.
आणि म्हणून आपल्याला जर 100 वर्ष निरोगी जगायचं असेल तर मला वाटतं आयुर्वेदाशिवाय आणि निसर्गाबरोबर राहिल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून सर्वांनी निसर्गाबरोबर आणि आयुर्वेदाच्या बरोबर आपलं जीवन जर व्यतीत केलं तर निश्चितपणे आपण 100 वर्ष छानपणे जगू शकतो.
बरं, जगू शकतो. जे पूर्वी आपल्या माणसाचं लाईफस्पॅन होतं 100 वर्ष, ते आता कुठेतरी 50-60 वरती आलंय. तर सर खूप खूप धन्यवाद. ॲक्च्युली सकाळपासून आम्ही या सरांकडे आलोय, त्यांचं पूर्ण फार्म आम्ही फिरलोय, सगळा अभ्यास केलाय, सरांनी खूप छान पाहुणचार केलाय, सरांचं प्रेम आणि पाहुणचारांनी भारावूनही गेलोय. आणि सर खूप छान वाटलं आज तुमचा संपूर्ण दिवस आम्ही घेतला, तुमच्यासोबत खूप मजा आली. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगेल की आयुर्वेदिक फार्मिंगकडे एका पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघा. काहीही मार्गदर्शन लागलं तर सरांचा नंबर आणि त्यांच्याबद्दलची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ती अवश्य सरांना कॉन्टॅक्ट करा. या फार्ममध्ये व्हिजिट करायला या. इकडे एक Aushadhi vanaspati, कानवडे Aushadhi vanaspati आणि
आरोग्य पर्यटन केंद्र.
आरोग्य पर्यटन केंद्र इथे सरांनी सुरू केलं आहे, ज्याचा लाभ तुम्ही सगळे घेऊ शकता.
पर्यटन.
आणि सर खूप खूप धन्यवाद, आपण वेळ दिलात आणि आम्हाला मार्गदर्शन केलं.
धन्यवाद, धन्यवाद,
आमच्या प्रेक्षकांना खूप त्यांनी मदत होणार आहे सर. तर पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
Thank you so much.
तर चॅनलमध्ये नवीन असलेल्या मित्रमैत्रिणींनी चॅनलला सबस्क्राईब करा, अगदी प्रेमाने लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत DeepJyoti Uvach.